जपानच्या योगागुनी बेटावर पाण्याच्या आत पिरामिडचे अवशेष मिळाल्याची घटना समोर आली आहे. पण हे पिरामिड इथे आलं कसं? यामागे काय रहस्य आहे? काही रिपोर्टनुसार एक्सपर्ट्सचं मत आहे की इथे दहा हजार वर्षांआधी एक शहर होतं, जे लुप्त झालेल्या सभ्यतेने वसवलं होतं. त्याचेच अवशेष आज पाण्याखाली आहेत. यात सगळ्यात जास्त हैराण करणारं म्हणजे येथील पिरामिड. त्याशिवाय आणखीही काही इमारती ज्या मंदिर, स्टेडियमसारख्या दिसतात. इंडिपेंडेंट युकेच्या रिपोर्टनुसार समुद्राचे अभ्यासक मसाकी किमुरा यांनी दोन हजार सात मध्ये नॅशनल जिओग्राफिकला सांगितलं होतं की येथील सगळ्या मोठी इमारत एका पिरामिडसारखी दिसते, जी पंचवीस मीटर खोलातून वर येत आहे. त्यावेळी किमुरा पंधरा वर्षापासून या वास्तूच्या संरचनेची मॅपिंग करत होते आणि जेव्हा जेव्हा ते बघण्यासाठी पाण्यात जात होते तेव्हा त्यांना विश्वास बसत नव्हता की ही इमारत एका प्राचीन शहराचा भाग आहे. बीबीसीच्या रिपोर्टनुसार त्यांचं आणि काही इतर लोकांचं मत होतं की ही इमारत देशातील जोमोन लोकांनी बनवली असेल. हे लोक शिकार करत होते. ते बारा हजार इसपूर्वमध्ये बेटावर राहत होते. हे ठिकाण चांगल्या प्रकारे बघणारे बोस्ट युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर रॉबर्ट स्कोच म्हणाले की योगागुनी स्मारक हे अजिबात मानव निर्मित नाहीये. दोन्ही एक्सपर्टने केलेल्या या दाव्यांना आता सोळा पेक्षा जास्त वर्ष झाली आहे. तेच पाण्याखालील हे शहर सापडण्यास सदतीस वर्ष झाली आहे. पण अजूनही याची निर्मिती कशी झाली हे एक रहस्य बनून आहे. एक हजार नऊशे शहाऐंशी मध्ये एका व्यक्तीला पाण्याखाली हे पिरामिड दिसलं होतं. तेव्हापासून हे पृथ्वीवर बनण्याबाबत वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. किमुरा यांनी सांगितलं की एक हजार सातशे एकाहत्तर मध्ये एक त्सुनामी आली होती, ज्याच्या लाटा चाळीस मीटर उंच म्हणजे एकशे एकतीस फूट उंच होत्या. यामुळे योगागुनी बेट आणि आजूबाजूचा परिसर प्रभावित झाला होता. या घटनेत बारा हजार लोक मृत्यू झाले किंवा बेपत्ता झाले.